विदर्भाचे नंदनवन म्हणून ओळख असलेल्या मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल तब्बल तिसऱ्यांदा आमदार झाल्यापासून प्रत्येक समाजाकरिता कार्य करीत असल्याचे निदर्शनास येत आहे. याचे नुकतेच उदाहरण जनतेचा आमदार म्हणून त्यांना उपाधी प्राप्त झालेली आहे. आमदार राजकुमार पटेल यांनी मुस्लिम समाजाकरिता कोट्यवधी रुपयाचा निधी दिल्यानंतर मुस्लिम समाजाच्या वतीने शुक्रवारी जुम्मे की नमाज पठणानंतर जामा मस्जिद धारणी येथे त्यांचे भव्य स्वागत करून त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. याप्रसंगी आमदार राजकुमार पटेल, रोहित राजकुमार पटेल, प्रकाश गाडगे, हाजी फहीम, हाजी इशाक, मौलाना सलीम नदवी, जामा मस्जिदचे हाफिज साहब व शेकडो मुस्लिम बांधव उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार राजकुमार पटेल यांनी सांगितले की मी प्रत्येक समाजाचा आमदार आहे, ज्यामध्ये प्रत्येक समाजाच्या नागरिकांचा समावेश आहे. भविष्यामध्ये धारणी शहरात सर्व समाजाकरिता, मग तो हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, ख्रिश्चन कोणत्याही समाज असो, त्यांच्यासाठी कामे करणार आहे आणि लवकरच धारणी शहराला खरोखरच राजधानी बनविणार आहे. या कार्यक्रमानंतर आमदार राजकुमार पटेल यांनी मुस्लिम समाजाचे आभार व्यक्त केले आहे व मुस्लिम समाजाने सुद्धा आमदार राजकुमार पटेल यांना शुभेच्छा दिल्या. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.